खास तुमच्यासाठी ते इथे आलेले आहेत आणि आपण सगळेजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर मित्र मंडळाच्या वतीने दिवा महोत्सवाचं आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होत आहे. मी आपल्या सगळ्यांना दिवा महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. उद्या समारोप आहे, म्हणजे थर्टी फर्स्ट हा वर्षाचा समारोप आहे आणि परवा नवीन वर्ष होतं. नवीन वर्षाच्या पण सगळ्यांना शुभेच्छा. हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जावो अशा आपल्या सगळ्यांना दिवावासियांना मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे गेले सोळा वर्ष धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं मंडळ हा दिवा महोत्सव सोळा वर्षापासून आयोजित करतोय. मला वाटतं मी दरवर्षी आलोय. एक हा म्हणजे पर परमनंट हजेरी माझी आहे, कारण आपलं कामच तसं आहे. रमाकांत मडवी, त्यांचे सर्व सहकारी, आपले आठ नगरसेवक आहेत ना, आणि या सगळ्यांचं आणि सर्व पदाधिकारी आपले सर्वांचंच मी अभिनंदन यासाठी करतो की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिवावासियांनी अठरा हजाराचं लीड आपल्याला दिलं. दोन लोकांना मिळून सव्वीस हजार आणि आपल्याला एकतीस हजार. म्हणजे आपण सर्व पदाधिकारी व्यासपीठावर आहेत ते आणि समोर बसलेले सर्व मतदार बांधव भगिनी या सगळ्यांचं हे यश आहे. आणि म्हणून मी आपल्याला, मला विश्वास होता की एकदा एका कार्यक्रमाला मी आलो होतो. अक्का कुठला कार्यक्रम होता तो? भूमिपूजन आणि सत्कार, वारकरी भवन आणि काय काय कार्यक्रम, जलवाहिनी. अक्का दिवा खाली उतरला होता स्वागतासाठी. त्या दिवशी मी पाहिलं, राज्यपाल का महोदयांकडे असलेला कार्यक्रम मी रद्द केला आणि इथं दिवावासियांचं स्वागत आणि जे प्रेम पाहायला मिळालं आणि त्यावरून मला विश्वास होता की यावेळेस शिवसेनेचा महायुतीचा उमेदवार याला दिव्यामध्ये मोठा लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि तो मी तुम्ही विश्वास सार्थ करून दाखवला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो, पुन्हा एकदा शुभेच्छा आपल्याला देतो. खरं म्हणजे दिव्याला पूर्वीची परिस्थिती आपण पाहिली आहे. दिवास कधी ते पाणी पाऊस भर भरलं पाणी भरलेलं ते कधी सव्वीस जुलै दोन हजार पाचची परिस्थिती मी पाहिली आहे. बोटीने आम्ही आलो होतो इकडे, सगळीकडे पाणीच पाणी होतं आणि तेव्हापासूनची परिस्थिती आज आपण बदलती परिस्थिती पाहतोय. आज रस्ते झाले, दिवाबत्ती आहे, पाणी आता मिळते बरोबर, वाढीव अजून पाणी पाहिजे तेही मिळेल आणि इतर ज्या काही सुविधा आहेत त्या आपण या ठिकाणी देतो. किती पैसे दिले तुम्हाला दिव्याला? एक हजार कोटीपेक्षा जास्तीचे पैसे एका तुमच्या दिव्याला दिलेत आणि आता यापुढे जेवढे पैसे लागतील तेवढी काळजी करू नका, त्याची तरतूद आपण करू आणि या दिव्याचा सर्वांगीण विकास करू. या दिव्याला एक वेगळी ओळख निर्माण करू. दिवा एक क्लस्टरमध्ये आपण घेऊ. मगाशी रमाकांतशी बोलताना मी सांगितलं की अगोदरची कामं मी काय सांगत नाही, पण आता नवीन काय करायची आहे तेवढी सांगतो. आणि क्लस्टरच्या माध्यमातून सगळे लोक म्हणत होते क्लस्टर एक दिवा स्वप्न आहे, दिवा नाही दिवा स्वप्न म्हणायचे. पण ठाण्यामध्ये वागळे इस्टेटमध्ये क्लस्टरच्या इमारतींचं भूमिपूजन नाही तर क्लस्टरच्या इमारतींचं बांधकाम सुरू झालेलं आहे. आणि दिव्यात देखील क्लस्टरच्या माध्यमातून आता तुम्हाला अनधिकृत घरं म्हणून शिक्का आहे ना तुमच्यावर, आता अनधिकृत हा शिक्का पुसला जाईल आणि अधिकृत घरं हा शिक्का मारला जाईल. त्यामुळे तुमच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर होईल. क्लस्टर फक्त इमारती उभ्या राहणार नाहीत, तर एक नवीन एक सर्व सुख आणि सुविधायुक्त असं म्हणजे हॉस्पिटल, रस्ते, गार्डन, शाळा हे सगळं तिथे असेल आणि एक नवीन शहर या ठिकाणी डेव्हलप होईल. आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की हा दिवा आपण गरजेपोटी बांधला, पण त्याचा आता विकास होईल. क्लस्टरच्या माध्यमातून सर्वांगीण विकास, या दिव्याचा एक नवीन ओळख या दिव्याची निर्माण होईल. बुलेट ट्रेन स्टेशनचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे देखील चित्र बदलत आहे. आर्थिक या ठिकाणी अर्थकारणाला चालना मिळेल. आताच्या ज्या तुमच्या घरांच्या किमती आहेत त्या क्लस्टर अधिकृत झाल्यानंतर मला वाटत नाही डबल टिबल चौबल किती होतील ते, पण हक्काचं घर मात्र मिळेल. पैसे किती वाढतील ते माहीत नाही, परंतु हक्काचं घर आपल्याला मिळेल, अधिकृत आपल्याला घर मिळेल. दिव्याला पूर्णपणे म्हणजे तिथं शाळा आहे, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, मार्केट, एवढ्या सगळ्या सुविधा असतील. आणि हेही मी मगाशी म्हणालो, I C T institute, आपण इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी, जिथं मला सचिनने मगाशी सांगितलं मुकेश अंबानी साहेब जिथं शिकले ती I C T तुमच्या दिव्यामध्ये येणार आहे. हे देखील आपल्यासाठी खूप मोठी अभिमानाची बाब. हायब्रिड युनिव्हर्सिटी येथे आणतोय, युवकांना इथंच प्रशिक्षण दिलं जाईल, इथंच नोकऱ्या दिल्या जातील आणि इथला माणूस दुसऱ्या शहरामध्ये नोकरी शोधण्यासाठी जाण्याची गरज लागणार नाही. अशा प्रकारचा दिवा आपल्याला परिपूर्ण करायचा. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला माहीत आहे, आम्ही जे बोलतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो. दोन वर्षात, अडीच वर्षात या राज्यामध्ये बंद पडलेले प्रकल्प आपण सुरू केले. मग त्यामध्ये मेट्रो असेल, कोस्टल असेल, अटल सेतू असेल, समृद्धी असेल. तुमचं इथलं टनेल मी बघितलं, इकडे येतो ना तो ऐरोली काटे इथूनच जातो ना, तो बघितलं मी वरती खालून चाललो, तुम्ही हे काय बाबा, तो ऐरोली काटाईचा तो रस्ता आहे. आणि जे जे आम्ही बोललो ते ते केलं. बंद पडलेले प्रकल्प सुरू केले, जे आधीच्या सरकारने स्पीड ब्रेकर टाकले होते, आधीच्या सरकारने स्टे दिले होते, ते सगळे प्रकल्प सुरू झाले. आज या महाराष्ट्रामध्ये एकीकडे प्रकल्प आपण पूर्ण केले, विकास, आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या योजना, लाडक्या भावासारख्या प्रशिक्षण भत्ता, शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना सुरू केल्या, वयोवृद्धांसाठी केल्या, समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळेल अशा योजना आपण सुरू केल्या. अडीच वर्षात आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढी कामं झाली नव्हती, एवढी कामं आपण केली. लाडक्या बहिणींनी आणि आपण सगळ्यांनी एवढा मतांचा वर्षाव केला की विरोधकांचे चारी मुंड्याचीच झाले आणि त्यांचा विरोधी पक्ष नेताही बनू शकला नाही. दहा टक्के लागतात ना म्हणजे एका पक्षाचे दहा टक्केही नाही आले. एकदम लँडस्लाईड विक्ट्री. सगळ्यांना काही लोकांनी तिजोऱ्या धुतल्या, पण आपण सगळ्यांना साफ तुम्ही मतदारांनी धुवून टाकला. आणि पदं येतात जातात. मगाशी कोणीतरी म्हणाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, मला अभिमान आहे, आनंद आहे की बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण निघालो अडीच वर्षापूर्वी आणि अडीच वर्षात एवढं काम केलं. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे शिकवण आपण घेऊन निघालो, हे आपल्या पाठीशी होतं, त्यांची शिकवण आपल्या गाठीशी होती. आणि एवढं काम केलं, एवढं काम केलं, पायाला भिंगरी लावून एकही दिवस अडीच वर्षात सुट्टी घेतली नाही. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी देखील आपल्या राज्याला पाठबळ दिलं. डबल इंजिनचं सरकार धावू लागलं. मी होतो, Devendra जी होते, अजितदादा होते, एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि पदापेक्षा मला याचा आनंद जास्त आहे की दोन कोटी चाळीस लाख दोन कोटी चाळीस लाख या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख निर्माण झाली, याचा आनंद मला जास्त, याचा आनंद आहे. पद येतात जातात, सत्ता येते जाते, परंतु बाळासाहेबांनी सांगितलंय नाव एकदा गेलं की परत येत नाही. आणि म्हणून जेव्हा संधी मिळते त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. ते तुमच्या Eknath Shinde ने करून दाखवलं. आणि म्हणून या राज्यामध्ये सगळे अंदाज फोल ठरले. लोकसभेला आपल्या विरोधामध्ये लोक होते, म्हणजे मतदारांनी फेक नरेटिव्ह वरती विश्वास ठेवून मतदान केलं, परंतु अवघ्या चार महिन्यात पूर्ण वातावरण बदलून टाकलं आणि या राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता आपण आणली. अडीच वर्षाच्या कामाची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळाली. आणि हे सत्य आहे, कटू सत्य आहे. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. मला Devendra जींनी त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून मला पाठिंबा दिला, मी यावेळेस Devendra जींना मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा दिला आणि टीम पुढचे आपण दिलेला जो विश्वास आहे तो सार्थ करण्यासाठी दिवस रात्र एक करेल. आणि आधीपेक्षा गतिमानतेने काम आम्ही करू. आम्हाला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे, त्यांचं जीवन कसं सुखी होईल, समाधानी होईल. माझ्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, सगळ्यांना योजना आपण केल्या. या योजना सगळ्या सुरू राहणार, एकही योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींच्या ज्या योजना आम्ही सुरू केल्यात बिलकुल कुठली योजना बंद होणार नाही. मी त्यावेळेस म्हणालो होतो, तुम्ही फक्त सावत्र भावांना लक्षात ठेवा आणि तुम्ही सावत्र भावांना बरोबर लक्षात ठेवून त्यांना त्यांची जागा दाखवली आणि महायुतीचं सरकार एवढ्या मोठ्या थम्पिंग मेजॉरिटीने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आलं. आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि म्हणून अधिक जबाबदारीने आम्ही काम करू आणि या जनतेने जे मॅन्डेट दिलेलं आहे त्याला त्याचा आदर करू आणि या राज्याला वेगाने पुढे घेऊन जाऊ. राज्य आणि केंद्र सरकार मिळून या ठिकाणी केंद्राचा पाठिंबा. आता मी गेल्या आठवड्यात आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना भेटलो, आदरणीय गृहमंत्री अमित भाईंना भेटलो, नड्डा साहेबांना भेटलो. त्या सर्वांनी मोदी साहेबांनी सांगितलं, जे लागेल तुम्हाला महाराष्ट्राच्या विकासासाठी ते केंद्र सरकारकडून मिळेल. तुम्ही या राज्याचा सर्वांगीण विकास करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो का दिवा जो आहे या दिव्याला आपल्याला एक स्वतःची ओळख निर्माण करायची आणि म्हणून तुम्ही
कुठलं मेट्रोचं काय सर्वे करायचं, माजिवडा दिवा डोंबिवली या ठिकाणी मला वाटतं मागच्या वेळेस मी बोललो होतो आणि नक्की यामध्ये आपल्याला जे जे काय उपाय करायचे आहेत, जे प्रकल्प आपले रखडले, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, मेट्रोचा असेल, हॉस्पिटलचा असेल, क्लस्टरमध्ये एकदा क्लस्टरचं सर्वेक्षण झालं, क्लस्टरमध्ये सर्व सुविधा मिळतात. क्लस्टरमध्ये फक्त इमारती नाही, मगाशी मी म्हणालो की लोकांना लागणाऱ्या सगळ्या सोयी सुविधा इथं मिळतील आणि तुम्ही हक्कदार आहात. तुम्ही दाखवून दिलंय या निवडणुकीमध्ये तुम्ही शिवसेनेचा उमेदवार निवडून दिलाय, भरघोस मताने निवडून दिलाय, महायुतीला आपण निवडून दिलेला आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे की पूर्वी गेल्या निवडणुकीमध्ये अख्ख्या सगळ्या शिवसेनेचे छप्पन्न होते, आता तुमच्या या Eknath Shinde प्रमुख असलेल्या बाळासाहेबांच्या आणि दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेला तर छप्पन्न होते, आता आपल्या एकट्याच्या धनुष्यबाणावरच्या सत्तावन्न आल्या आणि अधिक तीन अपक्ष आले, एकूण साठ आले. ऐंशी लढवल्या तर साठ आले. हे रेकॉर्ड ब्रेक आहे. आणि महायुतीचे आपले दोनशे बत्तीस. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच एवढ्या जागा आल्या नव्हत्या. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे घडलेलं आहे, महायुतीच्या कामामुळे घडलंय आणि या राज्यातल्या जनतेने भरभरून प्रेम दिलं आणि म्हणून आता आम्हाला काम करायचं आहे. आम्ही या राज्याचा सर्वांगीण विकास एक टीम म्हणून करू आणि म्हणूनच या दिवावासियांना खूप खूप शुभेच्छा देत असताना मला आनंदही आहे की या क्लस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी दिव्याचा सर्वांगीण विकास होईल. आणि काय म्हणा, कुठला मेट्रो जोडतोय? मेट्रोने बुलेट बुलेट ट्रेनचं स्टेशन ठाण्या स्टेशनला जोडतोय आपण मेट्रोने. चांगलं आहे ना मानकी. आणि आपल्याला ज्या ज्या काही सुविधा या ठिकाणी पाहिजेत, सचिन जोशींनी सांगितलं ना तुला, आणि म्हणून हा? निवडणूक लागता लागता दीडशे कोटी दिले, आणखी द्यायचे, आता आणखी मिळतील, काळजी करू नका. तुम्हाला जे जे काही जेवढे पैसे लागतील, आतापर्यंतच्या इतिहासात हजार कोटी दिव्याला कधीच मिळाले नाही. आणि म्हणून आता आपल्याकडे पाच वर्ष, या अडीच वर्षात हजार तर पाच वर्षात जास्तीच मिळतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकजुटीने काम केलं आणि आपली ताकद दाखवली आणि काम करणाऱ्यांना साथ दिली. त्यामुळे काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी लोक उभे राहिले. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, काम करणाऱ्या सरकारच्या पाठीशी या राज्यातली जनता उभी राहिली. घरात बसलेल्यांना कायमचं घरी बसवलं आणि एवढं दैदिप्यमान असं यश या ठिकाणी मिळालं, त्याचा आनंद, त्याचं समाधान आहे. आणि म्हणून दिवावासियांना काही कमी पडणार नाही रमाकांत, एवढाच या ठिकाणी शब्द देतो. हा दिवा महोत्सव इकडे सर्व आबाल वृद्ध, लहान मुलापासून माझ्या बहिणी, भाऊ सगळे सगळे याचा आनंद लुटत असतात. आणि तुम्ही दिघे साहेबांच्या नावाने या उत्सव या ठिकाणी दिवा महोत्सव धर्मवीर मित्रमंडळ आहे ना, त्यामुळे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी असे उत्सव सुरू केले. असे उत्सव सुरू करण्यामागचा त्यांचा उद्देश एकच होता की सर्व समाजातले लोक एकत्र येतात, एक खेळीमेळीचं वातावरण तयार होतं. माणसाच्या आयुष्यामध्ये धकाधकीचं आयुष्य असतं, नुसते काम काम काम. आणि म्हणून अशा कार्यक्रमामुळे विरंगुळा म्हणून काही वेळ का होईना लोकांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही जे प्रेम देता या प्रेमातून उतराई होण्याचा प्रयत्न नक्की हा Eknath Shinde करेल, कारण आपल्याला माहित आहे काम करणारे कार्यकर्ते मला आवडतात आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सर्व नगरसेवकांचं अभिनंदन, सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन, सर्व कलाकार जे आहेत इकडे या सर्व कलाकारांचं देखील मी खूप खूप अभिनंदन करतो आणि सगळ्यांना आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना पण धन्यवाद देतो की त्यांच्या सहकार्यामुळे तुमचा कार्यक्रम सुरू आहे, सुरळीत पार पडतो आणि म्हणून सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, तुम्ही आल्यानंतर मढवी साहेब तुमच्याकडून काहीतरी दिव्यासाठी मागून घेतात आणि आता तर इतका मोठा हजारो कोटींचा निधी तुम्ही मंजूर केलेला आहे. दिव्यावरती आपलं प्रेम असंच राहो याच सदिच्छा. धन्यवाद. आणि येतं वर्ष आपल्याला सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावो हेच दिवावासियांकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा.